तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येकाच्या घरात किंवा कोणा ना कोणाच्या घरात जरी जे आहे अशी कंडिशन येते, ठीक आहे. कंडिशन म्हणजे अशी की बघा आता हे जे आहे घर आहे आणि हे पूर्ण साईड घर आहे, ठीक आहे. आणि अशा जागी जिथे थोडीशी त्यांना माती मिळते किंवा जिथे छपाई वगैरे झालेली नाही, बघा तिथे विटा आहे आणि विटाच्या थोड्या गॅपमध्ये जे आहे थोडी माती वगैरे असतेच मिक्सिंग, तर तिथे जे आहे कोणत्या कोणत्या साईडला जे आहे कोणते कोणती कन्स्ट्रक्शन साईड असते त्या जागी जे असे पिंपळाचे झाड म्हणा किंवा हे वडाचे वृक्ष, ठीक आहे, वडाचे झाड तुम्हाला बघायला मिळते. तुम्हाला अजून एक झाड दाखवतो बघा, हे बघा मित्रांनो, पूर्ण जे आहे असे घराच्या आजूबाजूला किंवा एखाद्या गॅपीमध्ये जे आहे असे झाडं निघतात. मित्रांनो, हे झाड जर तुम्हाला परमनंटली काढायचं असेल तर तुम्ही जे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, एकदम शॉर्टमध्ये राहणार आहे. बघा आता आपण जे विड्यानी जे पूर्ण जे हे झाड आपण काढून टाकलं आहे, बघा जितका प्रयत्न होईल तितका बुडापासून आपण हे वडाचं झाड पूर्ण जे तोडून टाकलं, ठीक आहे. थोडंफार जितकं राहिलं आहे, कारण या गॅपमधून जे हे निघत नाही, ठीक आहे, काही विषय नाही आहे. याला बघा पूर्ण जखमा इथे पोचलेल्या आहे, ठीक आहे. कोणी म्हणणार की झाडं तोडू नये वगैरे वगैरे, ठीक आहे. मित्रांनो, अशा जागी असल्यावर तुम्हाला ज्या झाडं तोडावेच लागेल, नाही तर पूर्ण प्रकारच्या ही साईट पूर्ण घराची पूर्ण उकरून जाऊ शकते किंवा पूर्ण तडकून जाऊ शकते. त्यासाठी मित्रांनो बघा असं केल्यानंतर आपल्याला जे आहे पूर्ण काटकूट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पुडी मिळते बघा, अमोनियम साल्ट ऑफ ग्लायफोसेट, म्हणजे Mera एकाहत्तर म्हणून जे फेमस आहे, एकाहत्तर पर्सेंटमध्ये असते यामध्ये ग्लायफोसेट, ठीक आहे, ammonium salt of ammonium salt फॉर्ममध्ये. तर ही पुडी जी आहे शंभर रुपयाला तुम्हाला मिळून जाणार, याचं शंभर ग्रॅमची जी ही पुडी आहे, ठीक आहे. आता मी जे आहे एक मग्गा असं घेतलं आणि यामध्ये जे आहे वीस पंचवीस ग्रॅम तुम्हाला एका झाडासाठी तुम्ही मिनिमम टाकू शकता किंवा पूर्ण पुडी जरी टाकली तर रिझल्ट तुम्हाला उत्तम क्लास असे रिझल्ट तुम्हाला येणार आहे. आणि आता बघा आपण याला जे आहे पूर्ण एका काडीने असं फिरवणार आहे, ठीक आहे. आणि आपण अजून थोडंसं मध्ये मिक्स करू जेणेकरून आपल्याला रिझल्ट शंभर टक्के येणार. बघा आता बघा असं फिरवणं फिरवायचं जेणेकरून पूर्ण ते मिक्स होऊन जाणार. आणि असं मिक्स होऊन झाल्यावर बघा तुम्हाला जे आहे पूर्ण यावर हे टाकून द्यायचं, ठीक आहे. असं टाकल्यानंतर हे पूर्ण प्रकारे झाड मरून जाणार, ठीक आहे, काहीच यामध्ये प्रॉब्लेम राहणार नाही. मित्रांनो, अजून तुम्ही जर यामध्ये गोष्ट केली, जसं की बघा मी जे थोडाफार यामध्ये युरिया आणलेला आहे, तुम्ही युरिया जर यामध्ये मिक्स केला तर रिझल्ट जे आहे हे अजूनही सुपर येणार. कारण युरिया काय करतो मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही काम करते, ठीक आहे, सिस्टमॅटिक काम करते. जर हे मुळावर किंवा झाडावर पडलं, झाडाच्या पानावर पडलं तर नक्कीच जे आहे आंतरप्रवाही असल्यामुळे याचे रिझल्ट तुम्हाला खूप इन्स्टंट रिझल्ट आणि शंभर टक्के अजून जे आहे याला मदत होणार मरासाठी. बघा पूर्ण जे आपण असं पन्नास ग्रॅम युरिया आपण यामध्ये मिक्स करून असा थोडा त्याला अजून मिक्सअप करून यामध्ये तुम्ही असं टाकू शकता, ठीक आहे.
मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की सांगा. चॅनल नक्की फॉलो करून घ्या. व्हिडिओला नक्की जे आहे लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.